नमस्कार.
नमस्कार.
कसला विचार करते श्रेया?
अगं, स्वच्छ पर्यावरणाशिवाय आपण जास्त काळ राहू शकत नाही.
खरंय तुझं. आपल्या आजूबाजूला पाहिलं तर काय दिसतं?
च्या बॉटल्या, पिशव्या, कागदे, त्या त्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात चॉकलेट्स आणि इतर खाद्यपदार्थाचे दिसतात.
हो ना, रस्त्याच्या दोन्ही बाजूला, बागेमध्ये सगळीकडे हा प्लॅस्टिकचा कचरा दिसतो.
यावरही काहीतरी उपाय केला पाहिजे.
काय करूया बरं?
या पर्यावरणाचे सगळ्यात जास्त प्रदूषण प्लॅस्टिकच्या कचऱ्यामुळेच होतंय.
पहिल्यांदा ओला कचरा, सुका वे सुका कचरा वेगळा करूया.
त्या तर प्लास्टिकच्या वस्तू तयार होणार ना.
मी तर म्हणते या भस्मासुरांना पळवूनच लावलं पाहिजे.
प्लॅस्टिकच्या पिशवीऐवजी कापडी पिशवी वापरू.
आपला परिसर स्वच्छ ठेवू आणि कचरा कुंडीतच टाकूया.
बरं का मित्रांनो, प्लॅस्टिक आवरण असलेले कोणतेही पदार्थ शाळेत आणायचे नाहीत, तरच हे अभियान यशस्वी होईल.
हे
पाण्यासाठी स्टीलची बॉटली वापरूया आणि जेवणासाठी स्टीलचा डबा वापरूया.
हे अभियान यशस्वी करण्यासाठी आपले आई वडील, शिक्षक व सर्व मित्रमैत्रिणींनाही आपल्याबरोबर घेतले पाहिजे.
चला
चला
चला तर मग
तर मग शाळा
तर मग शाळा व घर प्लास्टिक मुक्त करूया.
शाळा व घर प्लॅस्टिक मुक्त करूया.
प्लॅस्टिक पर्यावरण वाचवू.
प्लॅस्टिक हटवू, पर्यावरण वाचवू.